मला आहे ना कसारा घाट आठवला, कसारा घाट. बघा फुल पब्लिक, इकडे पब्लिक, इकडे पब्लिक. चलो गिरनार, जय गिरनार. फुल पब्लिक, पुढे पुढे जाम होत निघाला रस्ता आता. नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा गिरनार म्हणून सगळ्यांचं कोकणकर RG सोबत आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, मागचा व्हिडिओ बघितला असेल, प्रवासाचा होता आणि आता वाजलेत बरोबर 4:20 झालेत. तुम्हाला सांगितलं 4 वाजता आम्ही परिक्रमेला सुरुवात करणार आहे. 4:20 झालेत आणि आपल्यासोबत बघा कोण कोण आहे. हे बघा सगळेजण निघाले. सोबत आहे काका, तुमचं नाव?
सुभाष कदम.
पहिलीच वेळ आहे तुमची?
माझी पहिलीच वेळ.
पहिलीच आहे ना काका, पण माझ्यासोबत आहे.
मी पण आहे, मी पण तुझ्याबरोबरच आहे.
हां हा बघा टकलो आहे.
आम्ही सांभाळून घेऊ तुला, काय टेन्शन घेऊ नको.
या दादांचं नाव काय आहे?
नमस्कार, तुषार कदम,
तुषार कदम.
दोन तुषार आहे.
शुभम बांदेकर.
संदीप कासार.
आणि आपले मेन कुठे गेले? तुमचं नाव सर?
स्पॉन्सर चालू झाले.
हां.
तुषार करंजकर.
<laughs> आणि
चला
स्पॉन्सर केलेले आहेत म्हणजे चला.
आपलं आम्हाला ज्यांनी इथपर्यंत आणलं, मोहन कासार काका, तुम्हाला दाखवतो. त्यांच्यामुळे तरी इथपर्यंत आलोय. आता पुढे तेच फिरवणार आपल्याला. इकडे आलात ना मंडळी तर आपले गाववाल्यांच्या इथे स्टॉल आहे, महाराष्ट्र मिसळ सेंटर.
वसईवाले ते.
कुठे का, कुठचे तुम्ही?
मुंबई.
मुंबईचे, वसईचे काय? काय जवळचेच आहे.
हो, असू दे, आपल्या महाराष्ट्राचा अभिमान आहे.
महाराष्ट्र मिसळ सेंटर कधी आलात ना इकडे?
बाहेर नाही येऊन इथे हे करतायत, अभिमान आहे आम्हाला.
हां, मराठी माणसं, बाकी सगळे तुम्हाला गुजराती वगैरे दिसेल.
येतात. आम्ही 2 दिवस आहोत इथे स्टेला, नक्कीच येणार.
हां सगळे, हां, आणि सगळे मराठी माणसं आहेत. होय ना?
नाही, उद्या सकाळी नाश्त्याला इथंच नाश्ता करून पुढे
हां.
उद्या नाश्ता महाराष्ट्रामध्ये
रूमवर जाऊ.
<laughs> सकाळी नाश्ता इथेच करायला पाहिजे आपल्याला.
म्हणजे काय, आपला माणूस आहे, आपला माणूस हक्काचा.
हे बघा या साईडला येऊन आपले, हां, आपलं कोणतरी मराठी माणूस व्यवसाय करत आहे, चांगली गोष्ट आहे. आपले मराठी आहेत ते, मराठी आहेत.
मराठी आहे
हां काका बघा एकदम कोकणकर टोपी वगैरे घालून आलेत मस्तपैकी.
वसईवाले.
मित्रांनो, ज्याच्यासाठी आपण आलो होतो गिरनार परिक्रमा 2024 मधील ही परिक्रमा आपण आता सुरुवात करणार आहे परिक्रमेला, कारण ही परिक्रमा वर्षातून एकदाच होते आणि ती पण एकादशीच्या दिवशी होते. बहुतेक लाखोशी माणसं, लाखोन लाखोन माणसं येतात. तुम्हाला दाखवतो, या गेटने आपल्याला आतमध्ये जायचं आहे, प्रवेशद्वार आहे हे बघा. आणि ह्या साईडून सगळी माणसं येतात आहेत ना, ते सगळी परिक्रमा करून येत आहे. आणि या साईडून आतमध्ये सगळी परिक्रमेला सुरुवात करतात आहे. हा बघा, हा गेट आहे इथे आणि या गेटमधून आपल्याला सुरुवात करायची आहे. जय गिरनारी. चला, आपल्याला परिक्रमाला सुरुवात झालेली आहे आपली. हा बघा, हाय हे बघा, बहुतेकशी गर्दी आहे आतमध्ये, आपल्याला अजून गर्दी भेटेल. आणि आपल्याला जंगला बिंगलातून जायचं आहे. आणि ही परिक्रमा आहे ना 48 किलोमीटरची आहे, म्हणजे पूर्ण राऊंड मारेपर्यंत 48 किलोमीटर आहे. पण आपण चालू त्याच्यावरती आहे, आपल्याला सकाळ पण होईल. आता 4:30 झालेत, आपण सकाळी 3 किंवा 4 किंवा 5 पण वाजतील. काय जण मंगाशी आले ना आपण बघितले रे, एवढं कालची जी परिक्रमा सुरुवात केली ना ते लोक आज आलेत अर्धे. चला मंडळी, जसं जसं पुढे जाणार ना आता जंगल जंगल लागले समोर आहे बघा, दोन्ही साईडून झाडं. या साईडला आहे ना काही जण जेवण करतात आहे, झोपलेत काही जण. ते बघा त्या साईडला सगळे पूर्ण, हे बघा किती पब्लिक आहे त्या साईडला.
ગૌદાન કરતા જાઓ. ધન્યવાદ ધન્યવાદ
आणि कुठे चालतात आहे काही जण, जंगलातून थांबलेत.
ધન્યવાદ ધન્યવાદ. ગૌદાન કરતા જાઓ મારા માવતર, ખાલી હાથે ન જતા. 1 રૂપિયો 2 રૂપિયા ગૌદાન કરતા જાઓ અને પુણ્યનું ભાતું ભેગું બાંધતા જાઓ મારા માવતર, ખાલી હાથે ન જતા. 1 રૂપિયો 2 રૂપિયા ગૌદાન કરતા જાઓ. ધન્યવાદ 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 મારા માવતર, ધન્યવાદ.
हे बघा किती जण आहेत.
ગૌદાન એ મહાન દાન છે, ગૌદાન એ સર્વશ્રેષ્ઠ દાન છે મારા માવતર.
इथे पोलीस चौकी आहे आणि इकडे आहे ना चेकिंग होते, प्लास्टिकच्या वगैरे बॉटल कोण घेऊन जाऊ नये म्हणून. इथून जास्त कचरा वगैरे केला नाही पाहिजे इकडे, नाहीतर धुलाई होणार. सगळीकडे पोलीस लावलेले आहेत. हे बघा, हा इकडे नकाशा आहे गिरनार, हा पूर्ण आपल्याला परिक्रमा करायची आहे इथून. बघा मित्रांनो, आताचा प्रवास आहे ना आपला जंगलातून सुरू झाला. जसं जसं रात्र होणार ना तसं तसं आपण इकडे फिरत जायचं. आणि इकडे ना लाईट लावले आहेत बाजूने, एक एक हॉलिजन लावलं अंतरा अंतरावरती. सगळेजण पिशवी वगैरे घेऊन पण जातात आहे काय काय जण. हे बघा मागे पुढे बघा, मला आहे ना कसारा घाट आठवला, कसारा घाट. बघा फुल पब्लिक, इकडे पण पब्लिक, इकडे पण पब्लिक. चलो गिरनार, जय गिरनार. फुल पब्लिक. पुढे पुढे जाम होत निघाला रस्ता आता.
ते आपलं गुरुशिखर आहे लास्ट काय हे इथं अंबा माता आणि मध्ये आपलं गोरक्षनाथ.
वरती हा हे का वरती आपल्या तिकडे उद्या जायचं आहे पर्वतावरती, उद्या सकाळी चढायचं आहे पर्वतावरती.
हा, उद्या आपण जाणार.
आता आपण इकडे जाऊया, चला सुरुवात करूया.
चला.
हा हे काय आपलेच आहेत मंगाशी होते ते. <laughs> हा हा अजिबात नेटवर्क नाही.
हे काय आहे, फक्त काय पेरू खाती, दुसरं काय ह्याला काय काय
पेरू आणले.
पेरू पेरू वाले आमचे. <laughs> आणि बॅगेत काय तर स्टॉक आहे.
ह्याला म्हणतो आपला
चकले हा खाण्याचा,
स्टॉक म्हणजे कसला खाण्याचा स्टॉक म्हणजे खाण्याचा बोल.
फुल आहे.
चकली लाडू हा घेऊन ठेवला मी आहे ना.
हा
आत्याने दिली, आत्याने दिली.
एक आणि एक प्रश्न तुला तो आणलेस ना,
हा मेन कपडा आणलाय.
हा हा
कुठल्या गतीत आणलायस?
आणि बघा पूर्ण घसरट आहे, एकदा चढ एकदा उतार, एकदा चढ एकदा उतार.
ओव्हरटेकिंग बारकिया.
<laughs> बारक्या मामा पाय बघा कसे धावतात आहेत इकडून. काय गिरनारी हा धावतात आहेत बघा.
प्रेम राजा महाभैरी, जय भैरी, महापरशुराम, महाकाम, महाकाल, अय्यल्लम्मा,
<laughs> जय भैरी. चला सगळे बघा घसरत घसरत जातात आहे.
गुवाहाटीची महाकामाख्या माते की
जय.
पाणी पिता जाओ जाओ, चलो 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 चलो
काजर बाबा एकदम बघा मजा करतात आहे. आणि पूर्ण सगळे धावत जातात आहे सगळे खाली.
चलो चलो चलो. जय गिरनारी,
जय गिरनारी.
भैरी, महापरशुराम, महाकाम, महाकाल,
नारळ सगळे नारळ बघा.
जय भैरी,
जय भैरी.
हर महादेव.
पब्लिक वाढत चाललंय, जसं जसं पुढे झालं तसं तसं पब्लिक वाढत जात आहे. लहान लहान पोरं घेऊन पण चाललेत सगळेजण. हा तुमचं नाव?
अमेय बोंडकर, चिपळूण.
हे पण चिपळूणचेच आहे दादा आणि आपल्यासोबतच आले.
जय भैरी.
जय भैरी. जय गिरनारी. सगळीकडे नारळ पाणी दिसतंय बघा आणि पूर्ण जंगल आहे बाजूने, दोन्ही बाजूने. आणि पूर्ण रस्त्याला आहे ना आजूबाजूला दुकानही आहेत कसले ना कसले, लिंबू पाणी, चहा वगैरे सगळी सोय आहे इकडं. आणि रात्रीसाठी हे बघा, हे इकडं हॉलेजन लावलेले आहेत, नंतर पेटवतील. पूर्ण रस्त्याला हॉलेजन असतील काय रे? पहिला इकडे रस्ता नव्हता खरं तर, खडी खडी होती, आता रस्ता केला, दगड होते पहिले. ते चालतंय.
थोडासा ब्रेक घेतलेला आहे आणि आम्ही आहे ना आता नारळ पाणी पिणार आहे मस्तपैकी भावाच्या इथे. का भाव बरा आहेस ना? होय बरा आहेस ना? मस्त ना, मजेत ना? भाव बा कसा मस्तपैकी नारळ देतोय शिरून एका सुरीवर.
अरे तू यूट्यूब पे जाएगा अभी,
हो
अच्छे से नारळ खोल के दे.
मलाही पाहिजे आतमध्ये. हां मलाही वाला दे. हा कोरा बिराड घेऊन आणि सगळेजण बसले ते बघा आराम थोडा चालायचा.
मला
सरक जय गिरनार.
काय करते?
हा सगळेजण पूर्ण जंगल आहे भयानक. कसे राहतात काय माहिती आतमध्ये, सगळेजण जंगलात कसे राहतात. हां हां रात्रीसाठी ना.
रात्री झालं असतं एकदम पूर्ण हे झालं असतं.
आता कंटाळा येत नाही प्रवासाला. हां नाही ना, माणसं भरपूर आहे, चालायला कंटाळा येत नाही.
नाही माणसं सगळे
लाखोंच्या गर्दीने माणसं चालतात आहे, मोजू शकत नाही. हां कंटिन्यू चालूच आहे माणसं. या गार गार पाणी. हा टोपी काढायची नाही उद्यापर्यंत. हां जायपर्यंत टोपी काढू नका. त्यांना जायपर्यंत टोपी काढू नका.
टोपी आणली ती.
<laughs>
माड पण आहे काय बघा, भैरी टोपी आपली ती उद्या घालायची.
या मस्तपैकी नारळ पाणी प्यायला. हे कशासाठी ठेवतात मला पण माहीत नाही, पण असे बहुतेकशा ठिकाणी दगड मांडून ठेवले आहेत एकावरती एक. सगळेजण बघा चावू लागले, पुढे गर्दी चालली आणि खायची फुल सोय आहे. आजूबाजूला दुकानं भरपूर आहेत, पण आहे ना नेटवर्क अजिबात नाही आहे इकडं.
युट्यूबचा व्हिडिओ वाटतं सगळा होणार वाटतं.
इकडं नेटवर्क अजिबात नाही, पूर्ण जंगलात सुरू झाले ना जंगल तिथपासून अजिबात नेटवर्क नाही आहे. आता वाजलेत बरोबर 6 वाजता, 4:45 वाजता आम्ही आतमध्ये एंट्री केली होती गेटमधून, तर 6 वाजलेत बरोबर. सिंहांपासून सावध राहा हे आहे गुजरातमध्ये लिहिलं, आम्ही आमच्या भाषेत सांगितलं सिंहांपासून सावध राहा,
संरक्षण करा.
संरक्षण करा.
त्याच्या घरात आलेलं आहे आपण, त्याच्या घरात आलेलं आहे आपण, मग ते असणारच ना त्याच्या घरात.
<laughs> हां हां आपल्याला आहे ना त्या टोकावरती जायचं आहे गिरनार पर्वत, ते बघा समोर. आणि इकडे गर्दी बघा किती आहे, इकडे गंगा बोलतात, हे बघा गर्दी बघा किती आहे. वाजले 6:30 वाजलेत आणि हे इकडे गंगा बोलतात इकडे, आणि समोर पर्वत आहे. गर्दी बघा 6:30 वाजता, तर अजून आपल्याला गर्दी भेटेल.
આ તો થોડી બીજાની રહેશે ગવર્મેન્ટ.
इकडे आहे ना नाश्त्याची सोय वगैरे केलेली आहे, पण लाईन भरपूर आहे. हा विकतच आहे? नाही विकत नाही, नाही विकत नाही.
महाराज कंपनी.
7:30 झालेत बरोबर. आणि पुढे चालतोय आम्ही, पूर्ण जंगल जंगल लागलंय, पण या जंगलातून खाण्यापिण्याची सोय आहे आजूबाजूला. हे बघा, गर्दी कमी होत नाही. जय गिरनारी. आताचा प्रवास आहे ना दगडा दगडातून आहे. सगळीकडे बघा आग वगैरे पेटवले ना, सगळेजण इकडे अर्धे इकडे झोपलेत. वाजलेत बरोबर 7:30 झालेत.
11 किलोमीटर चाललं
हां, आम्ही आत्तापर्यंत 11 किलोमीटर चाललो फक्त.
फक्त.
<laughs> 7:30 म्हणजे 5 वाजल्यापासून 7:30 वाजल्यापर्यंत नॉनस्टॉप चालतोय. 11 किलोमीटर चाललो आम्ही. काय काय जणांनी इकडे स्टे केला आहे, जंगलातच झोपलेत, तिथे जागा भेटेल तिथे. सगळे चालत आहे दगडातून.
હવે અડીખમ જાય છે, આવા જાય છે. દગડ પણ લહાન नाही.
मोठे मोठे आहेत दगड.
નહીં તો હું તને કહું કે દિવસ આપણે રાત કરતા દિવસનું આવીએ તો કે નહીં, તું તો નહીં રાતે આવે. મારત.
हा ते मला वाटतं हा पर्याय असू शकतो.
हां, पर्याय पावसाळचा. हां हां, आता सुकला आहे.
आले असतील ना.
पण मोठे मोठे दगड आहेत रे.
तुला सांगू, पावसाचा त्रास असतो ना, तेव्हा पाणी कमी नसतं आलं.
हां, दोन्ही साईडून चालतात, ह्या साईडून पण या साईडून पण, आणि पूर्ण दगड दगड आहेत. बघा माणसं कमी होत नाही, उलट वाढत जात आहे. अर्धी झोपलेतच तरी पण. वरून घाट चढवून परत खाली उतार लागलाय, सगळेजण अर्धे चालतात आहे. नाही बघा झालं तसं झालं, बघा अर्धे तिकडून गेले शॉर्टकटने. जाऊया इकडनं. रात्रीचे 10:15 वाजलेत आणि आलोय बघा, तरी पण इकडे झोपलेले आहेत सगळेजण. काही जण चालतात आहे अजून रेग्युलर, नाही आम्ही पण कंटिन्यू चालतोय अजून. मला वाटतं 15-20 किलोमीटर पार केला असेल आम्ही. बघा सगळेजण झोपलेले आहेत. जेवायची वगैरे इकडे सोय आहे, पण आपला मराठी खानावळ कुठेच नाही, सगळे गुजराती आहेत. मग आम्ही पण आता कुठेतरी बसतो आणि नाश्ता वगैरे करणार आहे. हे बघा मंदिर आलं, इकडे महालक्ष्मी मंदिर आहे. मग कुठलं महालक्ष्मी मंदिर आहे ना ते? महाकाली, सॉरी महाकाली मंदिर आहे. गर्दी आहे इथं. एवढ्या जंगलात बघा सगळीकडे पूर्ण झाडं झाडं आहेत, तिकडे टेंट पण लागलेत आणि इकडे महाकालीचं मंदिर आहे. बघा माणसं बघा, लाखोंच्या लाखोंच्या गर्दीनं माणसं चाललेत. अर्धी झोपलेत पण मागे आणि अर्धी कंटिन्यू चाललेत. तिकडे जागा भेटेल तिकडे झोपलेत. आणि इकडे आलात ना तर मंदिरामध्ये दर्शन नक्की घ्या.
મારો ભાઈ ખોટો કોલવા કોઈનો.
मामा आहे ना इकडे पाण्याची सोय करतात वाटतं.
तो हमारे पास भी नहीं है, मैं है ना यार.
पाणी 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 आहे ना, 10 रुपये एक ग्लास पाणी देतात इथं. 10 रुपये, 10 रुपये एक ग्लास पाण्याचे बघा. आणि आता रस्ता बघा जरा दगडा दगडांचा झालाय आणि सगळे बॅगा बिगा घेऊन जातात आहे बघा लेडीज लोक. रात्रीचे 12:15 झालेत आणि अवस्था काय झाले आमचे. आणि इकडे कलिंगड खातात आहे बघा. आणि हा पेटलतो आहे. जिथपर्यंत याचं गिरायक खातंय तिथपर्यंत इथं बसायचं, नाहीतर सगळ्यांनी जायचं.
तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे? आमची जागा आहे.
हा झोपायचं.
आमच्या महाराजांची जागा आहे.
<laughs> तो बोलतो जिथपर्यंत
आमच्या
गिरायकाला यांच्याकडे गिरायकाला पहिला बोलवतात, खावता पिवतात, नंतर मग बघ जा.
तुम्ही एक एक प्लेट मागवायची.
रात्रीचे 12:30 झालेत तरी पण बघा सगळेजण चालतात आहे. इकडे काही जण झोपलेत पण हे बघा.
काहीतरी सांगतोय.
आणि मामाने आता कलिंगड खेळवला नाही. 12 वाजता बसलो आम्ही, अर्धा तास काढला तिथं, थोडासा आराम केला आणि परत चालायला सुरुवात केली. अजून 10 ते हां हा बघ, हां सगळ्यांनी तुळशीच्या लग्नाला 10 ते 12 किलोमीटर अजून राहिलं आहे जायचं.
संध्याकाळी.
तर चालतोय चालतोय आणि व्हिडिओ मोठा होतो त्याच्यामुळे हा व्हिडिओ थांबवतोय. गिरनार परिक्रमा करणं सोपी नाही मित्रांनो, आहे की नाही?
काय ते?
परिक्रमाला यायचं म्हणजे सोपं नाही,
नाही, साधी गोष्ट नाही.
साधी गोष्ट नाही. इथं आल्यावरती अनुभव चांगलाच भेटतो. सगळे पण चालतात आहेत, अर्धे अर्धे झोपलेत.
त्यालाच मिळतंय आणि ज्याच्या नशिबात आहे त्यालाच मिळते.
हां हां, सगळं देवाच्या हातात आहे.
गुरुदेव दत्त.
गुरुदेव दत्त. चला जय गिरनार.
जय गिरी.
मंडळी हा व्हिडिओ थांबवतोय, पुढचा व्हिडिओ येईल, याच्या पुढे कंटिन्यू होईल. आता 12:30 झाले, 12:30च्या नंतर काय काय घडणार आहे ते तुम्हाला पुढच्या व्हिडिओद्वारे समजणार आहे. तर जर आवाज जास्त येतोय. तर आता वाजले 12:30. आता 12:30च्या नंतर काय होतं तर पुढच्या व्हिडिओद्वारे बघा. आताचा व्हिडिओ थांबवतोय कारण मोठा व्हिडिओ होतोय आणि अजून उद्या जायचं आपल्याला पर्वतावर, गिरनार पर्वतावरती. तर व्हिडिओ कधीच्या कधी येतील ते सांगू शकत नाही. हे बघा लाईटी पण चमकू लागल्यात आता. अजून 11 किलोमीटर चालायचं आहे मला.
एनर्जी त्यांची पण संपली आणि आमची पण संपली.
हां, सगळ्यांची एनर्जी संपली. टाईमच तसा झाला आहे 12:41. बघा हां, मग 12:45 झाला तरी पण आम्ही कंटिन्यू चालतोय यार, थांबतोय मध्ये मध्ये चालतोय.
12:41 होते.
आणि खायचे स्टॉल आहेत तसे, फळं वगैरे पण आजूबाजूला,
दगड भरपूर आहेत.
दगडं पण भरपूर आहेत आणि पूर्ण जंगल जंगल आहे. हे बघा सगळे जंगलातून झोपलेत.
बघ डिमर डिमर चालू आहे. चला व्हिडिओ थांबूया. Bye bye, tata tata. Good night नाही बोलू शकत कारण आम्हाला अजून चालायचं आहे 11 किलोमीटर. तर कंटिन्यू व्हिडिओ बघा पुढे काय होतं ते. अजून पर्वतावरती पण चढायचं आहे. आता रात्रीचे पर्वत दिसत नाही पण दाखवेन तुम्हाला सकाळी. सकाळी मस्त एकदम धुकं धुकं असेल. चला टाटा बाय बाय. आमचे बाकीचे गेलेत पुढे, आम्ही पण जातो हळूहळू मागून. धाव धाव, पूर्ण जंगल आहे.
मम्मा, ओ मम्मा,
अमर नाक मारत आहे. चला मित्रांनो, टाटा बाय बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत कोकणकर आजीसोबत गिरनारी दर्शन घ्या सगळ्यांनी. चलो बाय बाय. याच्या पुढे कंटिन्यू राहा. वाजलेत 12:43, एकच्या नंतर पुढे व्हिडिओ चालू करू आपण.